सध्या मालिकांच्या TRPमध्ये सातत्य राखण्यासाठी प्रत्येक वाहिनीकडून नवनवीन प्रयोग करण्यात येत आहे. गेल्या काही वर्षापासून स्टार प्रवाह वाहिनी TRPच्या शर्यतीत आघाडीवर आहे. त्यामुळे TRPमध्ये पुन्हा एकदा सुगीचे दिवस आणण्यासाठी झी मराठीकडून सुद्धा जोरदार प्रयत्न सुरू आहेत. लवकरच एक जबरदस्त मालिका झी मराठीवर सुरू होणार आहे. गेल्या काही दिवसांपासून झी मराठी वाहिनीवर लाखात एक आमचा दादा या मालिकेची जोरदार चर्चा सुरू आहे आणि यामागचं कारणही तसंच आहे. लागिरं झालं जी फेम अभिनेता नितीश चव्हाण या मालिकेमार्फत झी मराठीवर पुनरागमन करण्यासाठी सज्ज झाला आहे. त्याने लागिरं मालिकेत साकारलेली अजयची भूमिका आजही सर्व प्रेक्षकांच्या लक्षात आहे. नितीश बरोबर या मालिकेत दिशा परदेशी मुख्य भूमिकेत झळकणार आहे. चार बहिणींचा सांभाळ करणारा, आपल्या बहिणींना आईची माया देणाऱ्या भावाची कथा या मालिकेतून प्रेक्षकांच्या समोर येणार आहे. नितीश या मालिकेत सूर्यादादाची भूमिका साकारणार आहे, तर अभिनेत्री कोमल मोरे तेजश्री, समृद्धी साळवी धनश्री, ईशा राजश्री तर जुई तनपुरे भाग्यश्री या चार जणी सूर्यदादाच्या बहिणींच्या रूपात झळकणार आहे. गेल्या काही दिवसांपासून मालिकेच्या मुहूर्ताची तारीख निर्मात्याकडून गुलदस्त्यात ठेवण्यात आले होते. ही तारीख नेमकी काय आहे हे जाणून घेण्यासाठी वाहिनीच्या अधिकृत इंस्टाग्राम पेजवर एक फोटो शेअर करण्यात आला होता. या पोस्टमध्ये मालिकेच्या प्रदर्शनाची तारीख दडली आहे. अगदी बारकाईने लक्ष दिल्यास दिशा परदेशीच्या बरोबर मागे लहान अक्षरात 1 जुलै 2024 ही तारीख लिहिल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे लाखात एक आमचा दादा ही मालिका येत्या जुलैपासून सुरू होणार आहे. या दरम्यान अनेक नेटकऱ्यांनी ही तारीख कमेंट सेक्शनमध्ये अगदी अचूक ओळखली आहे. युजर्सनी या पोस्टवर कमेंटचा वर्षाव देखील केला आहे. तर काही नेटकऱ्यांनी अपी मालिका बंद करू नका अशी विनंती वाहिनीकडे केली आहे. आता ही नवीन मालिका सुरू झाल्यावर झी मराठीवर कोणती जुनी मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तर लाखात एक आमचा दादा ही मालिका पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.